गेल्या काही दिवसांपासून आपल्या समाजात वेगवेगळ्या विषयांवर चर्चा सुरू आहे. झटका मटन, औरंगजेबाची कबर, रणवीर अलाहाबादिया आणि kunal kamra या नावांभोवती मीडियाचा गोंधळ आहे. सोशल मीडियावर ट्रेंड्स आहेत आणि लोकांच्या गरमागरम प्रतिक्रिया आहेत. पण या चर्चांमध्ये खरे महत्त्वाचे विषय कुठे आहेत? बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, santosh deshmukh हत्या प्रकरण, वाढती महागाई, गुन्हेगारी, शिक्षणाच्या संधी हे प्रश्न का बाजूला पडत आहेत? चला विचार करूया. मीडियाचा गोंधळ. एका बाजूला बघा, महाराष्ट्रात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले जात आहेत, आत्महत्या वाढत आहेत, बेरोजगारीमुळे लाखो तरुण हताश झाले आहेत. पण या विषयांवर मुख्य प्रवाहातील मीडियात किती वेळ दिला जातो? दुसऱ्या बाजूला कुणीतरी झटका मटण बनवलं, कुणीतरी औरंगजेबाच्या कबरीपाशी गेला, कुणीतरी राजकीय विडंबन केलं आणि हीच चर्चा दिवसभर सुरू राहते. न्यूज चॅनल्सना याचा फायदा होतो. सनसनाटी बातम्या, व्हायरल विषय, टी आर पी वाढवणारे हेडलाईन्स हीच त्यांची नवी बिझनेस मॉडेल आहे. पण खरा प्रश्न हा आहे, आपण हे ओळखतो का की आपणही या नाटकाचा भाग बनत आहोत? Social media. आज समाजात एक नवीन समीकरण तयार झालं आहे. एक सनसनाटी विषय समोर येतो, सोशल मीडियावर ट्रेंड होतो, न्यूज चॅनल्स त्यावर तासनतास चर्चा करतात आणि लोक आपापसात भांडतात. पण कुठल्याही चर्चेचा निकाल लागत नाही. कालचा ट्रेंड विसरला जातो आणि उद्याला नवीन वाद उभा राहतो. आपल्याला वाटतं की आपण स्वतंत्रपणे विचार करतोय, पण खरं तर आपलं लक्ष कुठे ठेवायचं हे ठरवलं जातंय. आज आपण विचार केला पाहिजे, जे खरोखर महत्त्वाचे आहे ते चर्चेत आणण्यासाठी आपण प्रयत्न करतोय का, की आपण फक्त ट्रेंडच्या मागे धावतोय? राजकीय फायदा. प्रत्येकाने विचार केला पाहिजे, या चर्चांमुळे नक्की कोणाचा फायदा होतोय? राजकीय पक्षांसाठी मोठ्या सामाजिक प्रश्नांवरून लोकांचं लक्ष वळवणं ही नवी रणनीती बनली आहे. शेतकऱ्यांच्या समस्या, पण चर्चेत औरंगजेबाची कबर आहे. बेरोजगारी, पण सोशल मीडियावर कुणाल कामराचा ट्रेंड आहे. महागाई, पण लोक नागपूर दंगल, रणवीर अलाहाबादिया या वेगवेगळ्या विषयांवर वाद घालत आहेत. अशा प्रकारे लोकांमध्ये भावनिक आणि धार्मिक मुद्द्यांवर मतभेद निर्माण करून मूळ प्रश्नांवरून चर्चा दुसरीकडे वळवली जाते. पण आपण याला ओळखतो का की आपणही याच खेळात खेचले जातोय? पण यावर तोडगा काय? प्रश्न मोठा आहे, याला तोडगा काय? चर्चेचा विषय आपण ठरवू शकतो. मीडियाने दिलेल्या विषयांवर बोलण्याऐवजी शिक्षण, अर्थव्यवस्था, नोकऱ्या, शेतकऱ्यांच्या समस्या यासारख्या मुद्द्यांवर चर्चा करूया. सोशल मीडियावर योग्य माहिती शेअर करूया. सनसनाटी, भडकाऊ पोस्ट शेअर करण्याऐवजी खरं काय आहे याचा अभ्यास करू. राजकीय अजेंडा ओळखूयात. कोणता मुद्दा का चर्चेत आणला जातो आणि कोणाला त्याचा फायदा होतो हे समजून घेऊया. सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवूया. फक्त चर्चांमध्ये अडकण्याऐवजी आपण काय करू शकतो यावर फोकस ठेवू.
चर्चा व्हायलाच हवी, वादही हवेत, मतमतांतरे होणे गरजेचे आहे, पण ते योग्य मुद्द्यांवर झाले पाहिजेत. महाराष्ट्राच्या तरुणांनी, सुज्ञ नागरिकांनी खऱ्या समस्या चर्चेत आणल्या नाहीत तर कोण करणार? आज ठरवा, समाजात होणाऱ्या मोठ्या समस्यांवर चर्चा करायची की फक्त वादग्रस्त ट्रेंड्समध्ये अडकून जायचं? तुमचं मत काय? हा विषय महत्त्वाचा वाटतो का? कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि खऱ्या मुद्द्यांवर चर्चा सुरू ठेवण्यासाठी आजच world Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.